नाव Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष. आपण ज्या ठिकाणी उभा राहिलो ते हनुमान नगर सच्चाई माताचा एक परिसर, इथले काही तुम्ही सर्व नागरिक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. एक ऐन टाइमला शॉर्ट नोटीसवर आलात, तुमच्या सर्वांचा धन्यवाद करत. मला एक दोन मुद्दे मांडायचे आहेत, मला वाटतं त्याच्यावर मी देईल आणि तुमच्या मुद्द्याकडे पण येईल नंतर. देशामध्ये जे काही एकंदरीत वातावरण चाललेलं आहे, सामान्य माणसाच्या गरजेच्या गोष्टी काय असतात, सामान्य माणसाला काय असेल, अन्न लागतं, निवारा असतो, शिक्षण आहे, आरोग्य सेवा आहे, महागाई आहे. या देशामध्ये 10 वर्षापासून आपले पंतप्रधान कधीच काहीच बोलत नाहीत. म्हणजे ज्यांनी महागाईवर बोट ठेवून वाढलेल्या सिलेंडरचे भाव खूप जास्त वाढलेत असं सांगून, पेट्रोल वाढले हे सांगून, राजकारण करून, GSTचं राजकारण करून, त्याच्यानंतर आपल्याकडं मनरेगा होतं त्याच्यावर बोट ठेवून, डॉलरची खूप किंमत वाढली, रुपया खूप घसरला, अशी सगळी आश्वासनं 2004ला देऊन सत्तेत आले. आणि बरोबर सत्तेत आल्यानंतर त्यांनी या गोष्टीवर काम करायचे टाकून त्यांनी काय केलंय, काही मोजके उद्योगपती या देशातून त्यांनी हाताशी धरलेले आणि त्या मोजक्या उद्योगपतीचेच प्रश्न त्यांना महत्वाचे वाटतात. मग त्यासाठी त्यांनी कायदे कानून बदलले. म्हणजे जिथं 370 तुम्हाला सर्वांना आपल्याला कलम तुमच्या जीवनात माझ्या जीवनात काहीच फरक नाही त्यांनी, आणि 370 मधलं फक्त बी कलम आहे तेच त्यांनी बंद केलंय. आणि ते बी कलमामध्ये तुम्हाला काय होतं माहितीये का, त्याच्यामध्ये फक्त काश्मीरमध्ये जाऊन जमीन घ्यायचा अधिकार आहे त्याच्यात, बाकी तुमच्या आमच्या जीवनासाठी त्याचा काही उपयोग नाही. आणि 370 ये तसंच तसं कलम आहे त्यात, पण आपल्याला सांगितलं जातं वेगळं. आणि हे कशामुळे त्यांना शक्य झालंय, त्यांनी सगळी इलेक्ट्रॉनिक्स मीडिया स्वतःच्या हाताशी धरली. तुम्ही बघत असाल की एकही इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, ह्यांची विरोधाची भूमिका असते, पण हे सगळ्यांना दबावात आणलंय, सगळ्यांना स्वतःच्या हाताखाली ठेवलंय, स्वतःवर ED CBI असे टाकून त्यांना गप बसवलं जातंय. म्हणजे जे विरोधाची भूमिका घेईल त्याला जेलमध्ये टाकलं जातं. ह्यांची जी स्तुती करल, मग तो रिटायर एखादा जज असेल, एखादा कोणी पत्रकार असेल, त्याला काय केलं जातं, खासदारकी दिली जाते, राज्यपाल बनवलं जातं, त्यांची स्तुती करणाराची. तर मला वाटतं की सामान्य माणसाची जे गरजा आहेत त्याच्यावर काम न करता फक्त धनाढ्य किंवा जे उद्योगपती आहेत त्यांचेच प्रश्न सॉल्व्ह करायचे, त्यांच्याच ह्यासाठी सरकार चालवायचं, हे तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून तर हानिकारक आहेच आहे. पण आपल्या जे लहान लहान मुलं आहेत त्यांचं भविष्य पुढे चालवून जे महागाई वाढलेली आहे, जे शिक्षणावर खर्च होणार आहे, आरोग्य सेवावर खर्च होणार आहे, महागाईवर होणार आहे, हा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जळ बसणार आहे. तर आज देशामध्ये गरज आहे संविधान वाचवण्याची. आपल्या आम आदमी पार्टीमध्ये तुम्ही म्हणत असाल की आम जनतेचं हित किंवा त्यांचे अधिकार जपण्याचं हे टाकलेला मोठा प्रश्न आहे. तर आपण सर्वांनी एकजुटीनं इथं जेवढे उभे आहेत त्यांनी असं म्हणलं पाहिजे, आपण स्वतः निवडणूक हातात घेतली पाहिजे आणि ह्यांना उत्तर दिलं पाहिजे या सगळ्यात.
तर तुम्ही हे करताल का यावेळेस? मी सर्वांना आवाहन करतो की हे निवडणूक स्वतःच्या हातात घेतली पाहिजे. जे काही मी मुद्दे सांगितले ते खूप छोटे आहेत, खूप मोठे प्रश्न आहेत, अजून तितका वेळ नाही आपल्याला सांगण्यासाठी आणि तुम्ही बघतही असताल. तर महाराष्ट्रात तर काय केलेलं आहे, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःचा पक्ष काढला, उभा केला, मोठा केला, त्या पक्षातलेच काही मोजके 40-42 आमदार विकत घेतले, सरकार पाडलं. आणि तीच सेम त्यांनी थेरी कुठं लावली? शरद पवारच्या भोवती. शरद पवार साहेबांनी जे स्वतःचा मुलासारखं, आमच्या प्रशांत दादांनी सांगितलं की मुलासारखा पक्ष वाढवला, तो पक्ष फोडला आणि पक्ष फुटून जे ज्याच्यावर आरोप होते तेच लोक तिकडे गेलेत. इमानदार लोक सगळे शरद पवार बरोबर आहेत अजूनही, इमानदार लोक अजूनही उद्धव ठाकरे बरोबर आहेत. संजय राऊत सारखा माणूस असेल ज्याला जेलमध्ये टाकलं, एकही पुरावा नाही सापडला, सरकारला त्यांना ईडीला त्यांना सोडावं लागलं. तशीच केस आमच्याही नेत्याबरोबर झालेल्या आहेत. अरविंद केजरीवालच्या बाबतीत एकही पुरावा कुठेही नाही, संजय सिंगच्या बाबतीतही एकही पुरावा नव्हता, त्यांना सोडून द्यावं लागलं नंतर. हे फक्त सरकारी संस्थेचा गैरवापर करून हे सरकार चालवलं जातं, हा देश चालवला जातो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे सर्वांना मी तुम्हाला आवाहन करतो. राहिल्या इथल्या ज्या समस्या आहेत तर आम आदमी पार्टीची खासियतच आहे. आम आदमी पार्टी एकदा घुसल्यानंतर तुम्हाला मी आश्वासन देतो, Supriya Tai Sule जर निवडून आले नाही तर निवडून येतील किंवा नाही येतील, तुम्हाला सर्वांना आवाहन करतोच मी, त्यांना निवडून आणा. पण एक जबाबदार पक्ष म्हणून, एक शहराचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला मी सर्वांना आश्वासन देतो, इथल्या भागामध्ये निवडणूक झाल्यानंतर अशाच सभा लावू आपण, काय समस्या असतील समस्येची यादी बनवू, एक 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 करून तुमची सगळी समस्या सोडवण्याचा मी शब्द देतो इथं. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी काही इथं कामही केले, तिथं नाली होती म्हणे, रस्ता करून घेतला, तुम्ही झलक बघितली आमची. आता तर पूर्ण शहराची ताकद आम्ही प्रशांतच्या मागे लावू आणि आमचे सगळे इथले जेवढे पदाधिकारी आहेत तुमचे प्रश्न मांडून गरज पडली तर महानगरपालिकेला टाळे ठोकू आम्ही, पण तुमचे प्रश्न नक्की सोडू, हे आश्वासन देतो. आणि या ठिकाणी तुम्ही बहुसंख्येने उपस्थित राहिला. मी एक सर्वांना शेवटी आवाहन करतो, शरदचंद्र पवार यांनी जे राष्ट्रवादी पक्ष काढला होता ते घड्याळ चिन्ह होतं, त्यांचं चिन्ह चेंज झालंय आता. तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे. 3 नंबरला सुप्रियाताईचं नाव आहे. मी सर्वांना आवाहन करतो की यावेळेस निष्ठेला, श्रद्धेला, इमानदारीला जोपासण्यासाठी तुम्ही मतदान करावं हे सर्वांना आवाहन करतो. सुप्रियाताईचं 3 नंबरचं तुतारी वाजवणारा माणूस इथलं बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने निवडून द्यावं हे सर्वांना आवाहन करतो. मी इथंच थांबतो. धन्यवाद.